मस्साजोगमध्ये ग्रामस्थांचं आंदोलन सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि दुसरं म्हणजे या अन्नत्याग आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि तिथे आता राजकीय नेते मंडळी पोहोचलेले आहेत. धनंजय देशमुख यांच्या भेटीला बजरंग सोनावणे पोहोचल्याची माहिती समोर येते. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाला दोन महिने उलटले तरी सुद्धा इथला या हत्या प्रकरणातला आरोपी अद्यापही एक फरार आहे. त्यामुळे आता अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आजच्या अन्नत्याग आंदोलनामध्ये एक मागणी तरी पूर्ण झालेली आहे, दुसरी ती म्हणजे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता याच अन्नत्याग आंदोलनाला म्हणजेच धनंजय देशमुख यांना भेटण्यासाठी बजरंग सोनावणे पोहोचलेले आहेत. काल मनोज जरांगे पोहोचले होते, त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी फोनद्वारे संवाद साधल्याची ही माहिती समोर आलेली आहे. आपण पाहतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची माहिती समोर येते, राजकीय वळण लागलेली आहे. त्याचबरोबर आता आपण पाहतोय सध्या बजरंग सोनावणे पोहोचलेले आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, बजरंग सोनावणे पोहोचलेले आहेत, काल मनोज जरांगे पोहोचले होते, त्याचबरोबर सुप्रिया सुळे सुद्धा संवाद साधणार असल्याची माहिती समोर आली होती. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर मस्साजोगमध्ये जे आहे ते संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू आहे आणि आज त्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी खासदार बजरंग सोनवणे जे आहेत ते आता देशमुखांच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विविध मागण्या घेऊन देशमुख जे आहेत ते आता आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अन्नत्याग आंदोलन ते करत आहे. काल देखील या ठिकाणी जे आहेत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर काल दुपारी खासदार सुप्रिया सुळे जे आहेत त्यांनी देखील दूरध्वनी त्यांचे संपर्क केला होता आणि काळजी घेण्याचं आव्हान जे आहे देखील त्यांच्याकडून करताना पाहायला मिळालं होतं. आज पाहिलं तर Sharad Pawar राष्ट्रवादी गटाचे खासदार जे आहेत हे त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे आहे ते सोनवणे सुरुवातीपासून आवाज उठवल्याचा आपल्याला पाहायला मिळाला होता. महाराष्ट्रभर मोर्चे निघले होते, त्यामध्ये खासदार बजरंग सोनवणे जे आहेत ते त्या मोर्चामध्ये सहभागी होऊन देशमुखांना न्याय मिळावा याची मागणी त्यांनी करताना आपण पाहायला मिळाली होती.
जी
आणि त्यानंतर आज जर पाहिलं गेलं तर उपोषणाचा दुसरा दिवस आणि यामध्ये आज सरकारकडून देखील पावती चालण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम जे आहेत त्यांना देखील आता या प्रकरणी जे आहे ते आता सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता त्याच अनुषंगाने आता पुन्हा एकदा खासदार बजरंग सोनवणे भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेले आहे.
जी जी
आता या भेटी दरम्यान काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सरकारच्या पक्षाकडून अद्यापही कोणी राजकीय नेते जे असेल किंवा पदाधिकारी आपल्या ठिकाणी आलेले नाही. मात्र विरोधी पक्षातील नेते खासदार सोनवणे असतील, सुप्रिया सुळे असतील या ठिकाणी भेटीगाठी करताना पाहायला मिळतात.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.